एक महत्त्वाची बातमी आहे. TWJ कंपनीने अनेकांना गंडा घातलाय. यवतमाळमध्ये कंपनीवर पहिला गुन्हा दाखल करण्यात आलाय. कंपनीच्या CMD संचालकासह 5 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. गुंतवणूकदारांना जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून फसवणूक करण्यात आली आहे. विविध जिल्ह्यांमध्ये TWJच्या 16 शाखा आहे. अनेकांना गंडा घातल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून या कंपनीनं अनेकांना गंडा घातलेला आहे आणि आता या कंपनी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
कंपनीचे संचालक आहेत हे स्वतः अनेक IPS officer Vishwas Nangare Patil असतील, स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांच्यासोबतचे फोटो दाखवून माझ्याकडे बरंच शासकीय मोठी कंत्राटं आहेत आणि त्यामुळे मी आपली कंपनी खूप चांगलं काम करते. आपण शेअर बाजारात आधी सुरुवातीला म्हणत होते शेअर बाजारात काम करतो, नंतर ते म्हणाले की शेअर बाजारात काम करत नाही, असं करून ते गुंतवणूक स्वीकारत होते. आणि त्याच ओघाने आता ती कंपनीवरती जे आहेत ते MPID ॲक्टच्या अनुषंगाने व BNS act 2016 3016 व 3018च्या अनुषंगाने त्यांच्यावरती FIR register झालेली आहे अवधूतवाडी पोलीस स्थानक यवतमाळ येथे.